भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ पहाटेच गावाबाहेर पडले. स्वामींच्या पाठोपाठ 100-125 भक्त मंडळीसुद्धा चालू लागली. स्वामी कुठे चाललेले आहेत हे कुणालाच ठाऊक नव्हते. सकाळपासून स्वामींनी काही खाल्ले नव्हते की त्यांनी सेवेकरी आणि भक्त मंडळीसुद्धा खाऊ दिले नव्हते. दुपार सरल्यावर सर्वजण थकून गेले होते. प्रत्येकाला वाटत होते की स्वामींनी भोजन प्रबंधाची आज्ञा द्यावी, जेणेकरून वाटेत कुठेतरी स्वयंपाकाची सिद्धता करता आली असती. सेवेकरी स्वामींना आडून आडून सुचवू पाहत होते. स्वामी एकदा फक्त म्हणाले, अरे, अन्नपूर्णा देवी आपल्यासाठी जेवण करून वाट पाहत उभी आहे. लोक आता खूप थकले होते, परंतु स्वामी मात्र उत्साहात चालतच होते. शेवटी स्वामींना क्षणभर थांबवून श्रीपाद भट म्हणाला, स्वामी, उन्हे टळून गेली. सर्वांना प्रचंड भूक लागली आहे. सर्वांचे जीव भुकेने तडफडत आहेत. काहीतरी निर्णय घ्या. स्वामींनी श्रीपाद भटाकडे पाहिले, मंद स्मित केले. समोर आंब्याचा डेरेदार वृक्ष होता. त्या झाडाखाली स्वामी थांबले. सेवेकऱ्यांनी आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला. जवळपास कुठे पाणी आहे का याचा शोध घेऊ लागले. जवळच एक तलाव होता. जवळच्या घागरी घेऊन सेवेकऱ्यांनी पाणी आणले, परंतु सर्वांना पुरेल एवढे अन्न त्यांच्यापाशी नव्हते. श्रीपाद भट स्वामींना म्हणू लागले की, स्वामी, भोजनाची व्यवस्था कशी करावी? स्वामी म्हणाले, समोर जो मळा आहे तेथे अन्नपूर्णा जेवण करून वाट पाहत उभी आहे, तिथे तुम्ही जा. श्रीपाद भट्टांची स्वामीवर पूर्ण निष्ठा होती. समोरच्या मळ्यात 100-125 माणसांचे भोजन करून कोण वाट पाहत असणार असा विचार त्यांच्या मनात आला नाही. 5-6 सेवेकऱ्यांना घेऊन श्रीपाद भट समोरच्या मळ्यात गेले. तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. एक तेजपुंज मध्यमवयीन स्त्री मळ्यात उभी होती. श्रीपाद भट तेव्हा त्या स्त्रीला म्हणाले, येथून गाव जवळ आहे का? आम्हा सर्वांना खूप भुका लागल्या आहेत. काही अन्नाची सोय होईल का ते आम्ही पाहतो आहोत. तेव्हा ती पोक्तबाई म्हणाली, मी 125 लोकांचं जेवण करून वाट पाहत इथे उभी आहे. हे जेवण तुम्ही घेऊन जा. सर्वांनी अन्नाची तपेली उचलली आणि पुन्हा आंब्याच्या झाडाखाली यायला निघाले. स्वामींचे शब्द खरे ठरले होते. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.